पूर्ण उघड. घे पुढं अजून. वरती दाखव.
हा एक पॅटर्न येईल, ऑरा सिल्क मटेरियल आहे. हा पदर येईल, ऑल ओव्हर साडीला डिझाईन येईल, कलर कॉन्ट्रास्ट येईल. तर बघू शकता, आता पूर्ण साडी ओपन करून दाखवते तुम्हाला. पूर्ण डिझाईन येईल. हा पदर आहे, अशी डिझाईन येईल ऑल ओव्हर साडीला. हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टीवाला ब्लाऊज पीस आहे. हा बॉर्डर येईल. तर हा एक पॅटर्न बघू शकताय तुम्ही, मुनिया पैठणीमध्ये येईल. हा पण सुंदर पॅटर्न आलेला आहे. सेल्फ बेसमध्ये ब्लाऊज वगैरे कोण भरलेला येईल डिझाईनमध्ये. ह्याचा पदर पण सुंदर आहे. हा पदर येईल, कॉन्ट्रास्ट पिकॉक मोरमध्ये पदर आहे, मुनिया पैठणी आहे. त्याचा ब्लाऊज पण सुंदर आहे. हा ब्लाऊज बघू शकताय, डिझाईन वाला ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येईल बॅक आणि फ्रंटमध्ये. याच्यात कलर्स वगैरे ऑप्शन्स भेटेल.
हा फॅन्सी पॅटर्न आहे, सिफोन मटेरियलमध्ये येतात, वर्कमध्ये सेल्फ बेसिस. हा पण न्यू पॅटर्नमध्ये आलेला आहे. ह्याला पण ऑल ओव्हर डिझाईन्स वगैरे येतील. ह्याच्यात पण कलर ऑप्शन्स तुम्हाला भेटेल. पूर्ण डिझाईनला असं पॅच वर्क येईल, स्टोन वर्क येईल स्पार्कल टाईपमध्ये. हा ब्लाऊज पीस येईल. हा पण पॅटर्न सुंदर आहे. फॅन्सी सिफोन वर्कमध्ये येईल हा पॅटर्न. हा पण एक नवीन पॅटर्नमध्ये आलेला आहे. ओरिजिनल ब्रासो म्हणतात, बटरफ्लाय डिझाईनमध्ये सिल्क ब्रासो मटेरियल येतात ते, ओरिजिनल ब्रासो. हा पदर आहे. पूर्ण डिझाईनमध्ये स्पार्कल डिझाईन येईल, स्टोन वर्क येईल. त्याच्यात कलर डिझाईन्स पण तुम्हाला भेटेल. वेगवेगळे पॅटर्न पाहिजे ते पण भेटतील. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, छोटी नाजूकशी बॉर्डर येईल. हा ब्लाऊज पीस आहे, ब्लॅक कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस येईल. ऑल ओव्हर डिझाईनला आहे, साडीला डिझाईन आहे ऑल ओव्हर. हा पण एक नवीन पॅटर्न आहे फॅन्सीमध्ये, पैठणी बॉर्डर येईल. हिला पण पूर्ण वर्क वगैरे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर वगैरे येतील. हे बघा, गोंडे आहेत. आता ही पण साडी मी तुम्हाला उघडून दाखवते बघा. असे पदर येईल भरलेले पूर्ण धाग्यावरचे, असं स्टोन वगैरेचे इश्यू नाही येणार. पूर्ण धागा वर्क आहे असं पैठणी बॉर्डरमध्ये. कपडा एकदम सॉफ्ट आणि नरम येईल. ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर ऑप्शन्स भेटतील. ब्रॉकेटचं ब्लाऊज येईल कॉन्ट्रास्ट. हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे. आता बघू शकता, हा प्रिंटेड कॅटलॉग पीसमध्ये येतात, फॅन्सी टाईपमध्ये कॅटलॉग पीस आहे. याला पण स्टोन वगैरे येतील, पॅच वर्क वगैरे येतील. मटेरियल जॉर्जेट सिल्क आहे, सॉफ्ट मटेरियलमध्ये मल्टी कलर टाईपमध्ये येतात हे पॅटर्न्स. ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर भेटेल. ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीला. ह्याचा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज भेटेल तुम्हाला, ब्रॉकेट सिल्कचा ब्लाऊज येईल. हा ब्लाऊज पीस आहे फॅन्सीमध्ये. अशी ऑल ओव्हर साडी आहे. छोटी बॉर्डर येईल स्टोन वर्कमध्ये.